आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. आळते तालुका हातकणंगले येथील धार्मिक शिक्षण देणारी संस्था बंद पडून आपल्याला सुट्टी मिळावी यासाठी फैजान नझीम, वयवर्ष 19, राहणार बिहार, या अल्पवयीन मुलाचा त्याच्याच अल्पवयीन सहकाऱ्यानं रविवारी रात्री तोंडात कापडाचा बोळा घालून विजेचा शॉक देऊन खून केल्याची कबुली दिली आहे. अल्पवयीन मुलाच्या कृत्यानं समाजाला हादरवून टाकलंय. संशयित अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची रवानगी बाल निरीक्षण गृहात केली आहे. हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये गुन्ह्याची नोंद झाली असून अधिक तपास सुरू आहे. या धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थेमध्ये सुमारे 60हून अधिक मुले राहतात. तिथे 16 जूनच्या पहाटे 5 वाजता अल्पवयीन विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याचा प्रकार उघडकीस आला. हातकणंगले पोलिसांनी संस्थेतील CCTV footage तपासले, शिक्षकांची चौकशी केली. सोमवारी रात्री 11 वाजता गुन्हा उघडकीस आणण्यात यश आलं. याच शैक्षणिक संस्थेतील दुसऱ्या अल्पवयीन विद्यार्थ्यांना झोपलेल्या विद्यार्थ्याला इलेक्ट्रिक वायरच्या साहाय्यानं शॉक देऊन खून केल्याची कबुली दिली. धार्मिक शिक्षण देणारी संस्था बंद पडून घरी जायला मिळावे यासाठी गुन्हा केल्याची कबुली अल्पवयीन मुलानं पोलीस आणि मानसोपचार तज्ज्ञांसमोर दिली. या घटनेनं शिक्षण संस्थेसह परिसरात खळबळ उडाली आहे. धार्मिक शिक्षण देणाऱ्या संस्थांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा आणि मानसिकतेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं बालहक्क कार्यकर्त्यांनी सांगितलंय. पोलिसांसमोर जबाब नोंदवता येत नसल्यानं खून करणाऱ्या अल्पवयीन मुलाला बोलते करण्यासाठी जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी सुहास वाईंगडे आणि बालकल्याण समितीच्या सदस्याला बोलवण्यात आलं. यानंतर अल्पवयीन मुलगा बोलता झाला. अतिशय क्रूर पद्धतीनं त्यानं मित्राचाच खून केलाय. विशेष म्हणजे या घटनेमध्ये त्याच्यासह आसपास झोपलेल्या मुलांनाही धोका होता. मात्र याचा कोणताही विचार न करता त्यानं विजेचा शॉक देऊन मित्राचा खून केल्याचं ऐकताच अधिकारी थक्क झाले. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास आळते येथील शिक्षण संस्थेस भेट दिली. घटनास्थळाची पाहणी करून त्यांनी पोलिसांना तपासाबाबत सूचना दिल्यात. संशयित विद्यार्थ्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी करावी, तसेच त्याच्या मित्रांशी बोलावे अशा सूचना अधीक्षकांनी दिल्या होत्या. त्यानुसार हातकणंगले पोलिसांनी तपास करून संवेदनशील गुन्ह्याचा उलगडा केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.